प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की काय होतं जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीतून दूर जातो आणि आपण ह्या जगामध्ये जातो. जेव्हा आपल्याला या जगातील गोष्टी आपल्याला देवापेक्षा अधिक प्रिय वाटतात आणि जेव्हा आपण येशू ख्रिस्ताला सोडतो, जेव्हा आपण निर्णय करतो येशू ख्रिस्ताला सोडण्याचा आणि ह्या जगामध्ये जाण्याचा, या जगाच्या पापामध्ये पडण्याचा, तेव्हा आपल्या जीवनाची अवस्था कशी होती याकडे आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. कारण पुष्कळ ख्रिस्ती लोक, पुष्कळ लोक जे आहेत त्यांनी विश्वासाचा त्याग केलेला आहे. ते नावाने ख्रिस्ती असतील, चर्चला जात असतील, पण त्याने विश्वासाचा त्याग केलेला आहे. ते आता जगामध्ये गेलेले आहेत, जगाच्या पापामध्ये गरफटून गेलेले आहेत. त्यांना देवाच्या मध्ये आता काही विश्वास राहिलेला नाही आहे. त्याच्या गोष्टी, देवाच्या गोष्टी त्यांना आवडत नाही आहेत, त्यासाठी त्यांना वेळ द्यायचा नाही आहे. ते जगाच्या पापामध्ये ते पडलेले आहेत. त्यांना सिगरेट पिणे, त्यांना दारू पिणे, त्यांना व्यभिचार करणे, या गोष्टीमध्ये ते अडकलेले आहेत. आणि त्यांना वाटतं की ह्या जगातल्या गोष्टी ज्या आहेत या देवाच्या गोष्टीपेक्षा खूप चांगल्या आहेत. तर आपण जाऊया लूक अध्याय 15 पासून आपण वाचूया. कोणा एका मनुष्याला दोन मुलगे होते. त्यापैकी धाकटा बापाला म्हणाला, बापा, मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्याने आपल्या मिळकतीची त्यांच्यात वाटणी केली. आता प्रियानो, हा जो वडील जो होता हा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याच्याकडे सर्व काही होतं. ते एका मोठ्या आलिशान महलमध्ये ते राहायचे. त्यांच्या खाली नोकर चाकर होते. पंचपक्वान रोज ते खात असत, चांगले कपडे ते घालत असत आणि समाजात त्यांना एक इज्जत होती. तर अशा स्थितीत जे आहेत हे कुटुंब राहत होतं. त्याचे दोन मुलं होते. आता हा जो धाकटा मुलगा होता, त्या धाकट्या मुलाने एका दिवशी एक विचित्र प्रश्न केला, एक विचित्र मागणी केली. आणि तो म्हणाला की तुमचा जो मालमत्ता जो आहे त्याचा अर्धा वाटा मला द्या. प्रियानो, आता ही गोष्ट कधी होती? जेव्हा वडील मरतात त्यानंतर वाटा केला जातो. पण हा जो धाकटा मुलगा होता त्याने अगोदर सांगितलं, मला माझा जे आहे तो वाटा द्या.
प्रियानो, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की त्याने सांगितलं की मला जे आहेत, मला तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये. तुम्ही जे म्हणतात त्यानुसार मला जीवन जगायचं नाहीये. मला माझ्याप्रमाणे जीवन जगायचं आहे. मला तुमच्याप्रमाणे जीवन जगायचं नाहीये. मला माझ्याप्रमाणे या जीवनाचा आनंद घ्यायचा आहे. मला जे आहे मला तुमच्या हाताखाली राहायचं नाहीये, तुमच्या उपस्थितीत मला राहायचं नाहीये, असं त्याचं म्हणणं होतं. प्रियानो, त्याच्या वडिलांकडे सर्व काय होतं, अगदी तो आरामात तिथे राहायचा, समाजात मान असायचा. पण त्याने निर्णय केला की ह्या गोष्टीपेक्षा मला माझं जे जीवन जे आहे माझ्या अनुसार मला जगायचं आहे, मला या जगामध्ये जायचं आहे, या जगातील जे पाप आहे त्याचा मला अनुभव घ्यायचा आहे. प्रियानो, पुष्कळ पुष्कळ लोकांना आज असं वाटतंय, त्यांना वाटतं की देवाच्या उपस्थितीत, देवाची प्रार्थना करण्यात, बायबल वाचण्यात त्याचा काय लाभ? या सर्व गोष्टीचा त्यांना कंटाळा येतो. त्यांना वाटतं की याच्यापेक्षा जे आहेत जगामध्ये खूप चांगल्या गोष्टी होतात. जे बघा, जगातील लोक किती आनंदित असतात, किती ते चैनबाजी करतात, इकडे जातात तिकडे जातात, पार्टीजमध्ये जातात, दारू पितात, कसं वाटेल तसं जीवन जगतात. जसं आज आपण बघतो की पुष्कळ लोक म्हणतात की माझं जीवन, माझा निर्णय, माझी बॉडी, मी काय पण करू शकतो, तुम्ही कोण आहे सांगणार आहे? प्रियानो, म्हणून जे आहेत पुष्कळ लोक जे आहेत ते एका काळी देवाच्या उपस्थितीमध्ये होतं, त्यांनी देवाची जे चांगल्या गोष्टी त्यांनी त्यांच्या जीवनात पाहिलेला होता, त्यांनी अनुभव पण केला होता. जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो कसं आपलं जीवन जे आहे एक सोपं आणि सरळ जीवन आपलं होऊन जातं, आनंद होतो, शांती येते. पण ते जे आहेत त्यांना आता जगातील पापं त्यांना आवडायला लागलेले आहेत आणि त्यांनी ते निर्णय घेतात की मी आता येशू ख्रिस्ताला सोडतो आणि ह्या जगामध्ये जातो. पुष्कळ लोक जे आहेत, मला माहिती आहे माझ्यासमोर पुष्कळ फॅमिलीज, मुलं जे एका काळी जे आहेत ते येशू ख्रिस्ता बरोबर होते, ते प्रार्थना करायचे, नाचून गाणून देवाची स्तुती करायचे, पण त्याने आता निर्णय केलेला आहे की आता ह्या गोष्टीचा आम्हाला काही नको, आता आम्हाला जगामध्ये जायचं आहे आणि जगिक गोष्टीमध्ये आम्हाला पडायचं आहे. हा जो धाकटा मुलगा होता त्याला असेच वाटले.
म्हणून त्याने सांगितलं की मला माझ्या जो आहे मालमत्तेचा हिस्सा द्या, मी जे आहे मी जातो. फार दिवस झाले नाही तोच धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूर देशी निघून गेला आणि तेथे त्याने चेन बाजी करून आपली मालमत्ता उधळून लावली. तर प्रियांनो, इथं काय झालं, जे मालमत्ता मिळाली होती वडिलांकडून तो गेला, तो दुसऱ्या देशात गेला. पुष्कळ लोक आता काय करतात, चेनबाजी करण्यासाठी दुसऱ्या देशात जातात. दुसऱ्या देशात गेला, चेनबाजीमध्ये सगळे जे पैसे होते त्यांनी उडवले, सगळी मालमत्ता आता संपलेली आहे, आता तो झिरो झालेला आहे. त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियांनो, इथं काय म्हटलेलं आहे, त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियांनो, असंच होतं, जेव्हा तुम्ही देवाच्या उपस्थितीतून जाता तेव्हा तुम्ही ह्या जगामध्ये जाता, काय दिवस तुम्हाला या जगाचे पाप तुम्हाला चांगले लागायला लागतात, पण हे पाप तुमचं जीवन बर्बाद करतं, हे पाप तुमचं जीवन उद्ध्वस्त करतं आणि तुमच्या जीवनात दुष्काळ येऊन पडतो. हा दुष्काळ जेव्हा देवाच्या तो वडिलांच्या उपस्थितीमध्ये होता तेव्हा हा दुष्काळ नव्हता. सर्व काही ज्या गोष्टी होत्या, सर्व काही गोष्टी त्याला मिळत होत्या, पण आता त्याच्या जीवनात दुष्काळ पडलेला आहे, आता त्याला अडचण पडू लागलेली आहे. प्रियानो, असंच होतं, जेव्हा आपण या जगामध्ये जातो तेव्हा आपल्याला आपल्या जीवनात अडचण पडू लागते, आपल्या जीवनात दुष्काळ येतो, वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा दुष्काळ येतो, अडचण पडू लागते. पण जेव्हा आपण देवाच्या उपस्थितीमध्ये असतो आपल्याला कुठल्याही गोष्टीची अडचण भासत नाही, कारण देव आपल्या सर्व काही गोष्टी आपल्याला पुरवतो. मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन त्याला चिकटून राहिला. त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारण्यात पाठवले. तेव्हा डुकरे खात असत, त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावं अशी त्याची फार इच्छा होई. त्याला कोणी काही देत नसे. प्रियानो बघा, आता हा जो व्यक्ती जो होता, हा जो धाकटा मुलगा होता, सर्व काही त्याच्या घरात होतं. ते जे नोकर चाकर होते, नोकर चाकर पण त्यांच्या घरात मेजवानी खायचे. अन्नाची काही कमतरता नव्हती, कपड्याची काही कमतरता नव्हती, राहायची काही कमतरता नव्हती, सगळ्या गोष्टी होत्या. पण आता काय झालं, हा जेव्हा पापामध्ये गेला, दुसऱ्या देशात जाऊन चेनबाजी केली, पापामध्ये सगळं धान्य हे झालं, तिथे दुष्काळ पडला. आता त्याला अडचण भासू लागली. मग त्याला काम करणं खूप आवश्यक होतं, पण त्याला काम पण मिळालं नाही. एक काम कसं मिळालं, आणि ते काम म्हणजे डुकरांना जे आहेत शेंगा देणे.
ते काम त्याने घेतलं. आता त्याला खूप भूक होती, तर त्याला वाटलं की आता हे जे डुकरांना जे शेंगा आपण देतो ते आपण खाऊया. पण प्रियानो, इथं बायबल म्हणतं की शेंगाही त्याला कोणी दिला नाहीये. म्हणजे डुकरांना जे दिलं जातं खाणं, जे अन्न दिलं जातं ते पण त्याला कोणी देत नव्हतं. प्रियानो, अशी स्थिती होती. जेव्हा आपण देवापासून आपण जे आहे या जगामध्ये जातो, पापामध्ये पडतो, लोकांना चांगलं वाटतं देवाला सोडून या जगीत पापामध्ये पडणं, पण आपली परिस्थिती ह्या माणसासारखी होऊन जाते, या मुलासारखी होऊन जाते. आपली परिस्थिती एक जनावरापेक्षा बदतर होऊन जाते. आता हा या डुकराला तरी अन्न मिळत होतं, शेंगा मिळत होत्या, पण याला हे पण नव्हतं मिळत. तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकरांना भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे. मी उठून आपल्या बापाकडे जाईन व त्याला म्हणेल, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेले आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घ्यायला मी योग्य नाही. आपल्या एका मोलकऱ्याप्रमाणे मला ठेवा. मग तो उठून आपल्या बापाकडे गेला. तो दूर आहे तोच त्याच्या बापाने त्याला पाहिले, त्याला त्याचा कळवळा आला आणि धावत जाऊन त्याच्या गळ्यात गळा घालून त्याने त्याचे मुके घेतले. मुलगा त्याला म्हणाला, बाबा, मी स्वर्गाविरुद्ध व तुमच्या विरुद्ध पाप केलेलं आहे. आता तुमचा मुलगा म्हणून घेण्यास मी योग्य नाही. बट बापाने आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून त्याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. आता प्रियानो, आता इथं काय झालं? इथं पवित्र शास्त्र म्हटलं की तो शुद्धीवर आला. प्रियानो, आपल्याला शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे. जर आपण शुद्धीवर येणार नाही तर आपण आयुष्यभर जे आहे असं जीवन आपल्याला जगावं लागेल. पुष्कळ जण आज असे जीवन जगतायत, पण ते शुद्धीवर आले नाही आहेत. शुद्धीवर येणे खूप आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला डुकरांच्या गोठ्यामध्ये कामं करावं लागतील. आयुष्यभर त्या डुकरांच्या अवस्थेत राहावं लागेल. आता ह्या मुलाने जे आहे तो निर्णय केला, तो शुद्धीवर आला, तो निर्णय केला की मी जाईल, वडिलांची माफी मागेल, जो स्वर्गीय पिता जो आहे त्याची पण मी माफी मागेल, असं त्याने विचार केला आणि तो गेला. त्याला वाटलं की आता वडील जे आहेत ते वडील चिडलेले असतील, वडील जे आहेत त्याला फटकारतील, त्याला मारतील, त्याला हाकलून देतील. पण असं झालं नाहीये. वडिलांनी जे आहे त्याचं स्वागत केलं, त्याचं चुंबन घेतलं आणि आपल्या दासांना सांगितलं, लवकर उत्तम झरा आणून याला घाला, त्याच्या हातात अंगठी व पायात जोडे घाला. प्रियानो, या वडिलांनी त्याचा स्वीकार केला. त्याने पाप केलं होतं, त्याने देवाविरुद्ध पाप केलं होतं, वडिलांविरुद्ध पाप केलं होतं, पण त्याने जाऊन क्षमा मागितली आणि वडिलांनी त्याचा स्वीकार केला, त्याचे चुंबन घेतले. प्रियानो, येशू ख्रिस्त तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही जगामध्ये गेलेले आहेत, येशू ख्रिस्त तुमची वाट पाहतो. तुम्हाला वाटतं की आता परत जर मी देवाकडे आलो तर देव माझा स्वीकार नाही करणार, येशू ख्रिस्त माझा स्वीकार नाही करणार, कारण मी खूप पाप केलेले आहेत, जाणून बुजून पाप केलेले आहेत, मला या सर्व गोष्टी माहिती होत्या तरी मी पाप केलेले आहेत. आता येशू ख्रिस्त मला त्यांच्या उपस्थित घेणार नाही आहे. पण प्रियानो, असं नाही होणार, तो तुमचं चुंबन करेल. याचा अर्थ होतो की येशू ख्रिस्ताने तुमचे सर्व पाप क्षमा केलेले आहेत, तो तुमचा स्वीकार करेल आणि तो तुम्हाला धार्मिकतेचा जे आहेत, धार्मिकतेचे कपडे तुम्हाला घालेल, पवित्रतेचे कपडे तुम्हाला घालेल. हालेलुया. तर प्रियानो, जर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये आहात, या जगाच्या पापामध्ये पडलेला आहेत, तिथे तुम्ही राहू नका. कारण जर तुम्ही तिथे राहाल तर आयुष्यभर तुम्हाला जे आहे डुकरांच्या उपस्थितीत राहावं लागेल आणि तिथं काय नाही आहे, तिथं सर्व गोष्टीची कमतरता आहे, तिथं दुःख आहेत, तिथं डिप्रेशन आहेत, तिथं शाप आहेत, तिथं काही नाही आहे. म्हणून आज शुद्धीवर या आणि देवाकडे पळा, देवाकडे या. तो तुमची वाट पाहतोय, तो तुमची चुंबन घेऊ इच्छितो, तो तुम्हाला एक चांगलं जीवन देऊ इच्छितो. त्याची इच्छा नाही आहे की तुमचं जीवन बर्बाद होणं, त्याची इच्छा आहे की तुमचं जीवन जे आहे ते जीवन एक संपन्न जीवन व्हावं. म्हणून त्याच्याकडे या. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो.